नमस्कार मंडळी, नमस्कार. मी Sachin काळे. मंडळी, तुमच्यासमोर एक नवीन kavita बरेच दिवसांनी आणतोय. खूप दिवस काही लिहिलं नव्हतं. आज एक kavita लिहिली आहे, शब्द नवीनच आहेत. एका झाडाची व्यथा म्हणतोय. म्हणजे शहरातल्या एखाद्या चौकात एखादं झाड असतं, त्याच्या मनामध्ये जे काही दुःख आहे तर ते काय सांगेल आपल्याला किंवा काय सांगतंय हे मी मांडण्याचा प्रयत्न केला आहे. आता ते चौकातलं झाड. आता ते चौकातलं झाड एकटंच उभं ठाकलं होतं. अनेकदा छाटल्यामुळे वेडं वाकडं वाकलं होतं. आता ते चौकातलं झाड एकटंच उभं ठाकलं होतं. अनेकदा छाटल्यामुळे वेडं वाकडं वाकलं होतं. त्याच्याबरोबरचे संगतीला आता त्याचे कोणीच उभे नव्हते. त्याच्याबरोबरचे संगतीला आता त्याचे कोणीच उभे नव्हते. पण त्याचीच सावली आता सगळ्यांना विसाव्याला जरा भावते. अनेक गाड्या रात्री त्याच्या जवळपास उभ्या असतात. अनेक गाड्या रात्री त्याच्या जवळपास उभ्या असतात. काही ठराविक पक्षी रात्री त्याच्या अंगाखांद्यावर बसतात. अनेक गाड्या रात्री त्याच्या जवळपास उभ्या असतात. काही ठराविक पक्षी रात्री त्याच्या अंगाखांद्यावर बसतात. तरीही ते रोज मला म्हणतं, मला एकटं एकटं वाटतंय. तरीही ते रोज मला म्हणतं, मला एकटं एकटं वाटतंय. कॉन्क्रीटमध्ये गेलीत ना माझी मुळं, मला जरा तहानेने व्याकुळ वाटतंय. तरी ते मला रोज मला म्हणतं की मला एकटं एकटं वाटतंय, कॉन्क्रीटमध्ये गेली आहेत ना माझी मुळं, तर जरा तहानेने व्याकुळ वाटतंय. तसा मला ना आताचा हा उन्हाळाही सहन होत नाही. तसा हा मला आताचा उन्हाळाही सहन होत नाही. खचलंय मन आता, चैत्राची पालवीही फुटत नाही. तसा हा मला आताचा उन्हाळाही सहन होत नाही. खचलंय मन आता, चैत्राची पालवीही फुटत नाही. तोंडावर लाईट, कानाजवळ आवाज, तुम्हाला तरी लागेल का झोप? अरे माणसांनो, तोंडाजवळ लाईट, कानाजवळ आवाज, तुम्हाला तरी लागेल का झोप? माझ्या बुंद्यावर बॅनर, जखमा आणि रंगीबेरंगी लाईटचा प्रकोप. अरे माणसांनो, तोंडावर लाईट, कानाजवळ आवाज, तुम्हाला तरी लागेल का झोप? माझ्या बुंद्यावर बॅनर, जखमा आणि रंगीबेरंगी लाईटचा प्रकोप. आता ना कधीतरी जाईन असंच मरून, तेव्हा माझी किंमत कळेल. जाईन कधीतरी मरून ना, तेव्हा माझी किंमत कळेल. तुमचं काही माहीत नाही, पण माझ्यामुळे कोणाची तरी एक डेड बॉडी मात्र नक्की जळेल. तुमचं काही माहीत नाही, पण माझ्यामुळे एखादी डेड बॉडी तरी नक्की जळेल. फक्त एवढंच सांगतो, मी मेल्यावर जरा ना मला व्यवस्थित तोडा.
आता जे चाललेलं आहे ना, त्याच्यावर ही शेवटची ओळ आहे की झाडं तोडली जात नाही, JCBने ओरबडून त्यांना उपटून ओरबडून मारलं जातं. म्हणून ही शेवटची ओळ लिहिली आहे. फक्त एवढंच सांगतो की मी मेल्यावर ना मला जरा व्यवस्थित तोडा, नाहीतर माझ्यामुळे जमीन खचेल म्हणून नेहमीसारखंच मुळांसकट अर्धमेलं ओढा. तेवढं मात्र जपा की झाडांना असं ओरबडून काढू नका. म्हणून हे परत एकदा सांगतो की शेवट असं का लिहिलं आहे, तर फक्त एवढंच सांगतो की मी मेल्यावर जरा मला व्यवस्थित तोडा, नाहीतर माझ्यामुळे जमीन खचेल ना, म्हणून तुमच्या त्या मशीनने मला मुळासकट ओढा, मुळासकट ओढा. प्रयत्न केला, काही चुकवाक झाली असेल तर क्षमा करा.